ज्ञानोबारायाची ज्ञानेश्वरी मी नेहमी सांगत असतो, ज्ञानोबारायाच्या ज्ञानेश्वरीवर प्रेम करावं. तुम्ही म्हणाल का हो, अमृत अनुभव आहे, चांगदेव पासष्टी आहे, गाथा आहे, भरपूर ग्रंथ आहेत, बाकीच्या ग्रंथाला विरोध नाही. तुकोबारायचा गाथा असेल, मी तर त्याच्या पुढचा टप्पा सांगतो. महाराष्ट्रातला खरा वारकरी कोण? महाराष्ट्रातला, अंकुश भाऊ थोडासा आवाज द्या, महाराष्ट्रातला खरा वारकरी कोण? ज्याच्या दिवसाची सुरुवात गाथा आणि ज्ञानेश्वरीने होते आणि ज्याच्या दिवसाचा शेवट हरिपाठ या संहितेने होतो, तोच महाराष्ट्रातला वारकरी. वारकऱ्याची व्याख्या काय करायची? नाही तर भरपूर गंध लावायचा, माळ्या लावायच्या, इथं गंध लाव, इथं गंध लाव, इथं गंध लाव, इथं गंध लाव. काय काय लोकांना लावतात तो भाग वेगळा. काय गावाकडले लोक फोन करतात, कुठं आळंदी, कुठं पंढरपूर, येता येता आमच्या नावचा गंध आणा. अमोल शेठ, गंध लावणाऱ्यामुळं गंधाचा भाव वाढला, पण गंध लावणाऱ्यामध्ये तुजबर बदल नाही झाला. कळतंय का? बाह्यरंगाचा परमार्थ ज्ञानोबारायला अपेक्षित नाही, बाह्यरंगाचा परमार्थ तुकोबारायला अपेक्षित नाही. त्यांच्या मनासारखा परमार्थ करण्यासाठी, पहा पुढचा टप्पा आहे का, ज्ञानोबारायच्या मनासारखा परमार्थ करण्यासाठी, तुकोबारायच्या मनासारखा परमार्थ करण्यासाठी लोकांनी आपल्याला मानावं, इथं कुठंतरी त्याग पाहिजे. रात्री बाबांनी सांगितलं, योग्याची संपदा त्याग आणि शांती. अरे काल स्वामीजींना एवढा मोठा सोहळा, मला आठवण आली म्हणून ओघाने सांगतो, इकडं गुरुजींच्या इच्छेसाठी चोखोबारायचं मंदिर झालं आणि तिकडं आमच्या सोपान काका शास्त्री महाराजानं गुरुचा एवढा मोठा जीवनगौरव सोहळा केला की त्या गुरुच्या जीवनाला धन्यता प्राप्त झाली. मायबाप, केलं पाहिजे, ह्या गोष्टी माणसानं केल्या पाहिजेत. पहा, ताटमी काढीन, शेजमी झाडीन, बारीपण करून आंघोळीचे, विडा देईन, सगळ्या ओळ्या पहा आचार्य उपासनेच्या. सांगण्याचं तात्पर्य काय, पहा गुरुवर्य पाटणकर बाबा आहेत, स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यापक होते, वैराग्य परममूर्ती विठ्ठल बाबा घुले, आणि त्यांचे गुरुजी होते गुरुवर्य शांताराम गुरुजी. गुरुजीची एवढी सेवा केली, एवढी सेवा केली, एकदा शांताराम गुरुजी म्हणले, अरे विठोबा माझी परिस्थिती नाही. शांताराम गुरुजींना शुगर होता. माझी परिस्थिती नाही, माझा दवाखाना वगैरे खर्च करायचा. वाक्य नीट ऐका, हे लाईव्ह आहे सगळ्या भारतात, धाडसाने बोलतोय मी. कोणात तरी कॉपी पेस्ट करायचं आणि कीर्तनात मारायचं आणि टाळ्या घ्यायचा, ते जमत नाही. ऐका, माझी सेवा करण्यात तू तुझं आयुष्य का खर्च करतोस? त्यांनी सांगितलं, जोपर्यंत त्या जीवात जीव आहे तोपर्यंत गुरुजी मी तुमची सेवा करणार. शांताराम गुरुजी ज्या रूममध्ये गेले त्याच रूममध्ये, त्याच खाटेवर, त्याच भक्त शिरोमणी नामदेवरायाच्या वाड्यात पंढरपूरला गुरुवर्य विठ्ठल बाबांनी प्राण सोडला. आणि जेवढा अंतविधीसाठी खर्च लागतो 6330 रुपये, तेवढेच गुरुवर्यांच्या उशाला होते. याला म्हणतात साधूचं जीवन मायबाप.
याला काय म्हणतात? साधूचं जीवन. पुढा स्नेह पाजरे, मागा चालती अक्षरे, शब्द पाठी अवतरे कृपा आधी, देखा साधको निघोन या जाय, तेथ मागा पाऊलाची ओळर आहे, ठाई ठाई होय अनिमादिक, तो चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयव ते सुखाचे कोंब, येर माणूसपण ते भांब लौकिक भागू. मायबापो, संत जगात माणसासारखे नव्हतेच.
संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे.
हो, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे.
समुद्र नदी नव्हे पैगा,
समुद्र नदी नव्हे पैगा,
पाषाण म्हणून ये लिंगा,
म्हणून लिंगा.
संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे.
हो, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे.